मी पशुखाद्य विक्रेत्यांना एक सल्ला देतो की तुम्ही पण कन्हैय्या ॲग्रोचे पशुखाद्य विक्रीसाठी ठेवा, जेणेकरून तुमचा पण फायदा होईल आणि दूध उत्पादक शेतकऱ्यांचा पण फायदा होईल. नमस्कार, मी महेश वाकळे, श्री काळभैरवनाथ पशुखाद्य केंद्र प्रोप्रायटर, <clears throat> मुक्काम पोस्ट लोणी देवकर, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे. तर मी काही दिवसापासून म्हणजे काही दिवसापूर्वीपासून कन्हैय्या ॲग्रो कंपनीचे माल खरेदी केला आणि नंतरनं तेव्हापासून शेतकऱ्यांना ज्यावेळेस आल्यानंतरनं कन्हैय्या कंपनीचे कन्हैय्या डायमंड 30+ असेल, kanhaiyya gold असेल, गाभणसाठी ज्यांनी स्पेशल आहे त्यांचं गोवत्स बुस्ट आहे, <clears throat> हे आपल्याकडं माल आहे विक्रीसाठी. तर ते मी शेतकऱ्यांना दिल्यापासून शेतकऱ्यांची मागणी इतकी वाढली की आता म्हणजे ते परत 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 ते डायरेक्ट नावानिशी ते मागून न्यायला लागलेत. म्हणजे ह्याच्यात शेतकऱ्यांना असा फायदा झाला की दुधामध्ये वाढ झाली, फॅटमध्ये वाढ झाली, SNFमध्ये वाढ झाली, मग कमी खर्चामध्ये जास्त उत्पादन त्यांना मिळायला लागलं. त्याच्यामुळे ते परत परत मागून डायरेक्ट नावानिशी ते मागून खरेदी करायला लागले ते. माझा एक शेतकऱ्यांना एक सल्ला आहे की तुम्ही वापरून पहा, रिझल्ट घ्या आणि मग विश्वास ठेवा. काही वेळेस असं होतं की दुकानामध्ये कन्हैय्या कंपनी आपले डायमंड 30+ जे आहे, मग ते दुकानामध्ये संपल्यानंतर ना शेतकऱ्यांना मी सांगतो की बाबा आपण दुसऱ्या कंपनीच्या त्या बदल्यात घेऊन जावा, पण शेतकरी ऐकत नाही, ते नाही म्हणतात आम्हाला तेच पाहिजे. मी पशुखाद्य विक्रेत्यांना एक सल्ला देतो की तुम्ही पण कन्हैय्या ॲग्रोचे पशुखाद्य विक्रीसाठी ठेवा, जेणेकरून तुमचा पण फायदा होईल आणि दूध उत्पादक शेतकऱ्यांचा पण फायदा होईल.